काय हो, ते बघल तेव्हा ते नुसतं डबड्यात बघत बसायचा हा?
मग काय करू मग?
बसलं तरी पण नुसतं ते मोबाईलच बघत बसायचं.
काय करू मग?
ते सांगलीत असल्यावर सुद्धा नुसतं काम आणि ते मोबाईल, काम आणि ते मोबाईल.
मग दुसरं काय करू मग आता?
दुसरं काय करू म्हणजे, हाय की बसले की शेजारला बायको, बोल बसावं जरा.
मग तुला मी बसलेलं बघवत नाही का जरा शांतपणे नवरा बसलेला?
नाही बघवत मला.
तू तेवढं मोबाईल घेऊन बसत जात असेल तास.
माझ्या आहे का हातात मोबाईल?
आता नसेल, एरवी असतेच ना.
मला वैताग आलाय बघा तुमचा.
होय, आलाय वैताग.
मी येतच नाही आता तुमच्या संग सांगलीला.
येऊच नकोस.
नुसतं बघल तेव्हा फोन घेऊन बसायचं, नुसतं दोन गोष्टी बोलायचं नाही प्रेमानं, काय नाही काय नाही, नुसतं बघल तेव्हा नुसतं ते फोनच घेऊन बसायचं. दोन दिवस सुट्टीला आलोय आपण, बोलावं कसावं बसावं मुलाबाळांसंग, नाही असलं काही यार.
बर बरं ठेवला, बोल काय काम करायचं, काय करायचं सांग. प्रत्येक टायमाला तुझंच काय ग, इथं पण नाही सुख तिथं पण नाही सुख, नुसते किर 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 लावल्यास माझ्या माग. हा.
लय किरकिर.
मग काय?
किरकिरनं वाळा नाही सगळा.
मग काय जाड झालंय काय मग?
किरकिर म्हणा.
पाक भोपळ्यासारखं करून ठेवलीस मला. वैताग आलाय तुझा मला तर. निवांत म्हणून कुठं राहू देत नाही, बसू देत नाही, सारखं तिच्या मागे फिरा, हिच्या मागे फिरा, मायाबरोबर बोला, तेच करतो कायम.
तुमचं हेच ऐकायचं नेहमी.
ऐकू नकोस मग.
मला काय नको आहे बघा, मी तुमच्या संग येत नाही, मला काय तुमच्या संग राहायचं नाही. जा तुम्ही संग, जा तुम्ही तुमचं
मग कुठं राहायचंय तुला? कुठं जाऊ? बसलाय नवरा बघवत नाही तुला?
तुमच्या तुमच्या घरला जावा, जा तुम्ही तुमच्या घरला.
माझ्या घरला
चार टाइम आयतं मिळतंय ना खायला म्हणून स्वस्त आहे.
जरास. होय, फुकट घालत नाही कोण मला, राबतोय मी गुरासारखं.
घाम गाळते मी दिवसभर, स्वयंपाक करते किचन कट्ट्यावर बसून.
हा. नाही, आम्ही बसतोय घरात नाही. काय काय सारखं सारखं बसू पण देत नाही, काय नाही, किर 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 लावतेस माझ्या मागं.
किरकिर लावतेस म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय, मी नुसती भांडत्या.
काय करतेस सांग बघू, भांडत नाहीस तर? जरा माणूस बसलेला असते निवांत, त्याच्या मागं ये घे ये.
आता मला राहायचं नाही बा तुमच्या संग, बास झाला आता.
कुठं जायचंय मग तुला?
राहते माझ्या आई बाजूला मी, जावा.
चल उठ, तुझ्या आईबाकडे जाऊन विचारतो. चल, तुझा फैसलाच करतो आज.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सासूबाई, हे फैसला मिटवा आज हे.
काय केलं तुम्हाला? बसलाय शांत बसायचं, दोन दिवस आलाय सुट्टीला तर कशाला भांडणं कवाजन ऐकायला आले मी. काल काल चालू झालंय तुमचं. तुम्हाला शांत बस वाटत नाही? चला जनावर सोडून देते, जावा.
अगं मी काय म्हणत नव्हती, ह्यांचं चालू झाले, मी काय म्हटलं नाही.
तू पण तसलेच आहेत, मी ऐकले की तुझं तोंड. त्यांच्याकडे काय एका हाताने टाळी वाजते का? जावा जनावर सोडले, घेऊन जावा जनावर, दोघं दोघं आणा जावा राखून. तुम्हाला शांत बस वाटत नाही दोन दिवस आल्यावर.
मी तुम्हाला म्हटलं होतं भांडू नका, कशाला आलायचं आईला सांगायला.
तुला जनावर राखायला सांगितले, आता मला पण तुझ्या संगत जनावर राखायला सांगितलं. चल
लिस्ट में नहीं है। चुप हो जा, सातवीं फेल।
चप्पल घाल.
राखा आता ही जनावर आणून दिली आहेत तुम्हाला रानात, व्यवस्थित राखून घेऊन या. आता मी जाते घरी, एक दिवस मला आराम मिळू दे. तुम्हाला गप्प बसू वाटत नाही, भांडणं करू वाटत्यात. राखा जनावर, जाते.
अगं कुसळ लागतात ग.
कुसळं लागू द्यात काय, गप बसला असता तर घरात ठेवलं असतं का नाही?
राखा आता, राखा जनावर.
भांडणं केल्यामुळे तुम्हाला जनावर राखा, कुसळं लागत्यात म्हणून सांगताय व्हय.
नुसतं भांडण करायचं नुसतं तेवढंच असते. राखा आता जनावर. तुझ्यामुळं मला पण राखायची पाळी आणलीस.
चल.
हर हर.
तुमच्यामुळे झालंय सगळं.
तुमच्यामुळं झालं ना हो, तुझ्यामुळं झालं सगळं. मला पण राखायची पाळी आणलीस. गप घरात बसलो होतो.
मग दोघ जण भांडाल तो की नाही, आईकडे कशाला घेऊन गेला असा? आता बरा का मग जनावर.
हर.